मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या उभारणीचं काम पुन्हा एकदा स्थानिकांनी रोखलं.
आणि पलीकडून पुन्हा
पालघर तालुक्यामधील धुकटन येथे स्थानिकांनी काम रोखलं असल्याचं समोर आलं आहे. उभारणीचा ठेका असलेल्या जी आर कंपनीविरोधात स्थानिक मात्र आक्रमक झालेले पाहायला मिळाले. खरं म्हणजे नियम धाब्यावर बसवून जी आर कंपनी मनमानी कारभार करत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय.
पूरा आया complete C C road, C O S में आ गया. उसका अलग से पैसा बाद में पास हुआ पूरा का पूरा.
कसं आहे मॅडम, इथे प्रस्तावित होता, एक मिनिट रुको, इथे प्रस्तावित होता पण ते पार्किंगमुळे ते अ, हे झालं असता ना, तो अडला असता ना, त्याच्यामुळे त्यांनी तो काय केला की तो पुढे अ, नेला आणि तिथनं नाही नाही ऐका ना, अहो शंभर मीटर आहे, एक मिनिट एक मिनिट
सी ओ एस पास कराया.
ऐका ऐका आई, ऐकून घ्या, पहिलं ऐकून घ्या त्यांचं.
एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या मॅडम, सांगा ना काय म्हणता तुम्ही?
एकदा पूर्वीपासून हा रस्ता होता, मी पत्र दिलं.
हा ओके.
आल्यानंतर एकदा ते आलेले का इथून नाहीच रस्ता होऊ शकत, म्हटलं नाही कसं, मला वाटते अग्रवाल कोणतरी आहेत ते आलेले, विशाल
कोण म्हणले? कोण आले होते? हां ठीक आहे, ओके.
ते आलेले.
हां
आणि इथून होणार नाही कारण हा पूर्वीपासून आहे. आता हे एवढी लोक जमल्यात, माझं पण इथे समोरच घर आहे, माझी शेती तिथे आहे, तर इथून जाताना आम्ही इथूनच जातो.
हां हां
ते लोक बोलले की इथून ना इथून इथपर्यंत रस्ता झाला, म्हणजे हा मार्ग दिसतोय म्हणून ते इथपर्यंत सांगत होते.
ओके. हां हां
पुढे जाऊन काय करणार आहेत तर ती तिथे पार्किंग आहे म्हणून तुम्ही देत नाही असं ते बोलले. ठीक, आम्हाला पार्किंगच्या आतमध्ये तर नाहीच आहे, आम्हाला बाजूतून आतून रस्ता हवा आहे.
ओके. हं.
पण त्याच्यानंतर त्यांनी काहीच लक्ष दिलं नाही, आले सुद्धा नाही.
आलं लक्षात.
आता जेव्हा आम्हाला तेव्हा असं वाटतं
त्याचं नाव, अच्छा हा गाव मेन मेनच गाव आहे, धुकटन मेन गाव
हा मेन गाव आहे, मेन गाव, मेन गाव आहे हा.
गावठाण आहे,
आणि इकडे शेती आहे लोकांची.
शेती आहे, नदी आहे, महत्वाचं
अच्छा ओके
म्हणजे हे चार पाच पाड्या आहेत.
म्हणजे नदी आहे महत्वाची.
ओके.
लोकांचं काय कार्य वगैरे लोक इकडे नदीवरती जातात.
म्हणजे अं, इकडनं तुमचा रेसिडेन्शियल एरिया टू तुमचे फार्म्स,
हा फार
ती लहान मुलं पण तिथून.
ठीक आहे, लोक येणं जाणं किंवा इक्विपमेंट्स वगैरे ने आणं याची.
प्रॉपर प्रॉपर.
ओके ठीक.
सगळे लोकांचा रस्ता हाच आहे जाण्या येण्याचा.
मी काय म्हणतो की अभी अपना यहाँ पे कुछ प्रपोज नहीं है ना अभी, ठीक है.
ये पहले प्रपोजल आया था ना यहाँ का, ये के सामने पार्किंग है, उसका टेपरिंग आएगा वहाँ से पूरा का पूरा.
हाँ ठीक है.
इसमें देना बनाए बजाय ये जो अपना डेढ़ सौ मीटर पीछे एस यू पी है, इसके लिए अलग से.
हाँ.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.